हा पहा दूध पेढा आंबा आहे हा. हा टेस्टला खूप छान आहे. आमच्या घरी सगळ्या प्रकारच्या आंब्याची झाडं आहेत, पण सगळ्यांना हा आंबा खूप आवडतो. इथं
आपल्या घराच्या समोरच आहे हे आंब्याचं झाड आणि साधारणपणे 20 वर्षाचं झाड असेल हे आणि त्यामुळे खूप उंच आहे हे झाड. आंबे उतरवायचे म्हटल्यानंतर खूप अडचण येते. छोटी झाडं असतात तेव्हा इझिली आंबे उतरले जातात, पण हे खूपच उंच झाड आहे. हे आंबे साईजनं पण मोठे असतात आणि खूप गोड आणि रुचकर असतात.
ते समोर घे सगळं.
आंब्याच्या झाडाला लागूनच आपलं जे जांभळीचं झाड आहे ना, त्याच्यावर मधुमाशीचं पोळा एक होतं. जर आंबे काढताना चुकून ती फांदी हलली किंवा तिथे धक्का लागला तर ते माशा खवळून उठतील आणि काम मध्येच बंद पडेल. त्यामुळे खूप सावकाश काम चालू होतं तिथं.
सगळा उतरलाय आणि काही छोटे थोडे थोडे राहिलेत आंबे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.